क्रॅब लॉलीपॉप ऑर्डर केले. सॉस घे.
ही आई ते इकडचा हात साईडचं खालचं खालचं त्याच्या बाजूचं.
नमस्कार मंडळी, मी Rakesh Kajrekar आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावी गेलो होतो आणि गावावरून येऊन आता दोन तीन दिवस झालेत. आता गावावरून आल्याच्या नंतर शाळा सुरू होईल मुलांची. हे बघा, शाळा सुरू होणार म्हणून जरा आता विचारात पडलं आहे. आता शाळा सुरू झाली की मग मुलं आता बिझी राहतील, पण आता शाळा सुरू होणार मग शाळेची जरा तयारी करायची, सगळे शाळेचे कपडे, पुस्तकं, वह्या, दप्तरं वगैरे सगळे घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आता आम्ही निघालो आहे दादरला. तर जरा दादरला जाऊ, मुलांच्या शाळेची शॉपिंग वगैरे करू आणि नंतर बघू पुढे जर एखादा जरा रात्री जर हॉटेलला वगैरे जायचं असेल तर मग हॉटेलला जाऊ, बाहेर आज डिनर वगैरे घेऊ. आणि आज आत्याचा वाढदिवस पण आहे, बघूया आत्याचं काय सेलिब्रेशन आहे. सेलिब्रेशन असेल, आत्याचाच पन्नासावा वाढदिवस आहे, तिलासुद्धा विश करायला जायचं आहे. तर चला आता आपण जाऊया दादरला. हा बघा, मोर्या रेडी झाला आहे, इकडे आर्या पण रेडी आहे आणि गौरी रेडी आहे. चला आता आपण निघूया दादरला. तर मंडळी, आत्ता आपण पोचलेले आहोत दादरला, माहीमजवळ. तर शाळेतून जे दुकान काही ठरवून देतात तर त्या दुकानातूनच आपण कपडे खरेदी करायचे असतात शाळेसाठी. तर इकडे बघा, आपण मागे बघू शकता रेनबो ड्रेसेस म्हणून हे माहीमला एक जे दुकान आहे, तर शाळा इथे ठरवून देते की या दुकानातूनच शाळेचे कपडे खरेदी करायचे असतात. तर आता आपण इथे आलो आहे, मागे लाईन बघू शकता. आता जाऊयात आतमध्ये आणि मुलांचे आपण कपडे खरेदी करू. आहेत ना कपडे घ्यायचे?
यावर्षी बालमोहनचे कपडे चेंज झालेत, युनिफॉर्म हे नवीन पॅटर्नमध्ये नवीन कलरमध्ये आले. कलर चांगला घेतला एकदम, दिसतो पण छान. चला आता फायनली मुलांचे शाळेचे कपडे घेऊन झाले. आता आपण इथून जाऊया दादरला, जरा तिथे मुलांना काय शाळेचे दप्तर, कंपास बॉक्स, वह्या, पेन्सिल्स वगैरे सगळे बघायचे. तर आता आपण दादरला नक्षत्र मॉलच्या इथे जाऊ. चला निघूया इथून. फायनली आपण दादरच्या नक्षत्र मॉलमध्ये आलो आहे. गाडी केली आपण नक्षत्र मॉलमध्ये पार्किंग आणि आता आपण इकडे थोडी शॉपिंग करू. चला मध्ये आलो ना की इकडे मोर्या आमचा आणि आर्या दोघं जण इथे त्यांना गेम खेळायचे असतात. बरं आहेत ना? चला आता इथे गेम खेळून झाला आहे आर्या मोर्याचा. आणि बघा हा डॉरीमॉन हा आता आम्ही चेंज करून घेतलाय. चला आता बाहेर चला, बाहेर जाऊन शॉपिंग करू. चल सांभाळून धर, चल पकडून घे, फक्त टाइमपास. पुढे बघ, पुढे बघ, चल. दादरला गर्दी बघा किती आहे. आता शाळा सुरू होतील, सगळेजण आता शाळा, मुलांच्या शाळेची खरेदी, प्रचंड गर्दी आहे बघा. तर आपल्याला जायचं इथे ह्या शक्ती स्टोअरमध्ये, जरा छत्र्या घ्यायच्यात. हे बघा इथे आता पावसाळी चप्पल, फक्त तीन महिन्यासाठी ज्या चप्पल लागतात टेम्पररी, ते आता इथे मोर्या आणि आर्यासाठी घेतल्यात. ये भाई पैसा ले.
आणि इकडे बघा, सूर्य मावळला आणि पित्त खवळलं आहे. आता याला भूक लागली आहे. आणि वातावरण बघा, पाऊस येईल असं वातावरण झालं आहे. आणि दादरला गर्दी बघा, प्रचंड गर्दी. नेहमीच गजबजलेला आपला दादर. दादरचा श्रीकृष्ण बटाटा वडा, प्रसिद्ध बटाटे वडेवाले. आणि त्याच्या बाजूला असणारं हे दप्तर आणि कंपास. बॅगा बघा, शाळा सुरू होतील. चला फायनलला आता सगळे दादरला सगळी शॉपिंग करून झालो आहे. आता चांगल्या कुठल्या तरी रेस्टॉरंटला जाऊ, हॉटेलला जाऊ आणि छानपैकी जेवण करू. तर नमस्कार मंडळी, तर आता आपण आलेलो आहोत प्रभादेवीतल्या प्रसिद्ध मातृछाया हॉटेलमध्ये. अस्सल कोकणातल्या जेवणाची जर चव घ्यायची असेल तर या मातृछाया हॉटेलला आपण नक्की भेट द्या. प्रभादेवीला असणारं हे खरुडे मंडई, या मंडईला मध्येच असणारं हे मातृछाया हॉटेल आणि आपल्या कोकणातलेच भिंगारडे म्हणून आहेत, तर त्यांचं हे हॉटेल आहे. आम्ही बऱ्याच वेळा या हॉटेलला आलो, तर आता पुन्हा एकदा या हॉटेलला आलो आहे अस्सल कोकणी जेवणाची चव घेण्यासाठी. तर चला आता आपण जाऊया हॉटेलमध्ये. नमस्कार, बरे आहेत ना? आलो बऱ्याच दिवसांनी परत एकदा बसतो. हो मोरे इकडे बघ, ये मोरे. हॉटेलचं इंटेरियर सुद्धा छान आहे. मेन्यू कार्ड तुम्हाला दाखवून घेतो.
क्रॅब लॉलीपॉप ऑर्डर केले. सॉस घे.
थांब, हात काढ आता.
कशी टेस्ट आहे मोर्या? क्रंची आहेत, छान आहे.
थोडीशी खाऊन बघ, हे बघ.
नको ना, मला तिखट असते ना.
गोड असते, साखर टाकली बघ.
हे बघा, हे आपलं सूप असतं ना, या सूपाची ती पॅटर्न सूपाचं आहे.
खूप छान असं दिलं बघ.
कसं आहे दीदी? क्रंची आहेत ना, छान आहे.
हो.
यांच्याकडे टेस्ट तर छान असते. फक्त लॉ लॉलीपॉपच नाही तर सगळेच आयटम यांच्याकडे छान मिळतात. हम्म. छान, एक नंबर. आणि ही क्रॅब लॉलीपॉपची डिश आहे ना, ही आमची मोरिया आणि आर्या दोघांची एकदम फेवरेट आहे.
मोर्याची जास्त फेवरेट आहे.
आता स्टार्टर झालेत. स्टार्टर झाल्याच्या नंतर आता मेन कोर्स येईल. व्हेज नॉनव्हेज आम्ही दोन्ही मागवले. गौरी काय नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे आम्ही यासाठी व्हेज मागवले. आर्यासाठी आम्ही बोंबील थाली मागवले. माझ्यासाठी मटन थाली आहे. आणि मोर्याची अजून काही ऑर्डर त्यांनी नक्की केले नाही, ती ऑर्डर पण आपण सांगू त्याच्यासाठी काय ते. हे बघ, गौरीसाठी आता व्हेज थाली आली. जेवायचा वेळ पण झाला आपली. जेवण कसं आहे सांग.
मम्मी, मला गुलाबजामुन पाहिजे. गुलाबजामुन.
थांब दे. छान आहे, मस्त आहे.
डाळ आहे, कोबीची भाजी आहे, आमटी आहे, गोडमध्ये गुलाबजाम आहे, दही आहे, पापड आहे, चपाती आहे, सोलकढी आहे
मम्मी,
कांदा लिंबू.
आणि भात आहे.
मम्मी, मला गुलाबजामुन पाहिजे.
असं खायचं नसतं.
बघा आता मेन कोर्स आला आहे. मी मागवले मटन थाली.
मी काय बोलू?
हे मटन आहे, हा रस्सा आहे, सोलकढी आहे, भात आहे, भाकरी आहे आणि आर्यासाठी आहे
हे सार आहे, जवळच आहे आणि सोलकढी, सुका जवळ, ओला जवळ आणि हे बोंबील आणि रोटी आणि भात.
बोंबील आणि वरती मांदेली पण दिले आणि लिंबू, कांदा, भात आहे. छान आहे, टेस्टी आहे. आणि मोर्यासाठी आपण आता मोर्याने ऑर्डर सांगितले फ्राईड राईस. फ्राईड राईस येईल. या मंडळी या मंडळी जेवायला मोर्यासाठी फ्राईड राईस मागवला आहे. आता फ्राईड राईस आहे, या जेवायला. मोर्यासाठी फ्राईड राईस मागवला आहे. सॉस पण द्या त्याचे. खुश. हे बघा कोकणी वडे, साईज बघा वड्याची,
वडे खूप छान.
जबरदस्त. मामा एक फ्राईड राईस द्या ना आणखी, अजून एक व्हेज फ्राईड राईस द्या. हां,
पण ह्यांच्यासारखे वडे वडे खूप छान आहेत, मस्त आहेत एकदम.
कसे आहेत वडे?
बघा ना, कडक नाही जास्त आणि सॉफ्ट पण,
जबरदस्त, एकदम सॉफ्ट.
मेन चव चांगली आहे.
मटण शिजले पण बघा कसं एकदम प्रॉपर. हे बघा एकदम जबरदस्त. आता आर्यासाठी पण आपण फ्राईड राईस मागवला. चला हॉटेलमध्ये आता जेवण झालं आणि आता आपण निघूया. निघू आता आपण जाऊ घरी. आज आत्याचा वाढदिवस आहे, बघूया काय सेलिब्रेशन आहे.
हो हो येऊ,
या सर, या.
धन्यवाद. हो, छान घरगुती चव.
त्या दिवशी आम्ही स्टेशनला गेलेलो तुमचं
हा होता ना, स्टेशनला आला होता सोडायला. एकवीस तारखेला आम्ही गेलो ना, मला वाटतं तुमची फॅमिली पण
ओके ओके हा
एकवीस नाही, वीस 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 ला भेट गेलेलो.
कोणतरी होती. हो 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 हो. आणि गाड्या प्रचंड म्हणजे उशिरा, दोन तास दोन तास लेट. हो,
मला ओळखलं बाबा तुम्ही, म्हटलं अरे वा.
हा मी
दोन तास लेट गाड्या. इलेक्शन होतं त्या दिवशी.
बरोबर बरोबर.
म्हटलं जायचं आमचं आधीच ठरलं होतं, तर म्हटलं जाऊ.
बराच वेळ त्यामुळे कस्टमर.
हो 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 येऊ, चला, धन्यवाद धन्यवाद. चला चला, फायनली आता जेवून आता निघालो आहे, आता जाऊ घरी. गाडी केली आहे तिकडे पार्क, गाडी घेऊन येतो. इथेच ना मी आलो गाडी घेऊन.
आई, ते इकडचं हात साईडचं साईड खालचं खालचं त्याच्या हा बाजूचं.
आलो काय असते.
कसं आहे? काय दाबायचं?
पन्नासवा वाढदिवस आहे ना.
Hello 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 hello, पन्नासाव्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
पप्पा, ऐकू बंद करा.
अरे या.
एवढ्यात नको. हा बघ, हाय.
ए तांदूळ आहे, ता- ता- साखर आहे ती. हा बरोबर.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday.
Happy birthday to you.
वाढदिवसाच्या शुभेच्छा, पन्नासाव्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मंडळी आता फायनली घरी आलो आहे. मुलांच्या शाळेची जी काही तयारी होती ती सगळी खरेदी आम्ही केली. तिथून नंतर मातृछाया हॉटेलला गेलो, छानपैकी जेवलो. बघा मोरया पण आता दमलाय, झोपतोय आता.
झोपायला आलाय.
संध्याकाळी सात वाजली की त्याची भूक लागायची वेळ असते. मग आता तो जेवला आहे, आता झोपेल. आणि बघा आर्या पण खुश. तर आजचा दिवस पण छान गेला. मुलांची सगळी शॉपिंग वगैरे झाली. शाळा आता लवकरात लवकर सुरू होईल, परत सगळं मुलांचं रुटीन सुरू होईल, आमची पण धावपळ सुरू होईल. तर आजचा हा सगळा खरेदीचा व्हिडिओ होता मुलांच्या शाळेचा. तर हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर आता हा मी व्हिडिओ इथे थांबवतो. चला तर बाय बाय कर मोरू,
बाय कर.
कंटाळलाय.
बाय.
बाय, चला बाय.